नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा माहे जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता हा लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला GR महाराष्ट्र शासनाने दिनांक तीस जुलै रोजी प्रकाशित केलेला आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा GR असून दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. म्हणजेच या ठिकाणी एका कुटुंबातील एक अविवाहित महिला, फक्त एकच अविवाहित महिलेला या ठिकाणी हा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. जर दोन अविवाहित महिला असतील तर त्यातली एक महिला त्यामध्ये अपात्र करून फक्त एका अविवाहित महिलेला या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचे या ठिकाणी मिळणार आहे. असा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर माहे जुलै दोन हजार पंचवीसचा हा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा करण्यात येईल असे या ठिकाणी शासनाने सांगण्यात आलेले आहे. ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.